मुळात उबाठा गटाला या ठिकाणी उमेदवारच मिळत नाही, त्याच्यामुळं अशा पद्धतीने दुसराचा पक्षाचा कार्यकर्ता फोडून आणण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे.
डॉ.दिनेश परदेशी यांचा ठाकरे गटातील प्रवेश झाल्यानंतर या प्रवेशावर आज पहिल्यांदा शिवसेना शिंदे गटाकडून प्रतिक्रिया समोर आली आहे. शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख राजेंद्र जंजाळ यांनी याबाबत आपली प्रतिक्रिया दिली आहे. जंजाळ यांनी ठाकरे गटाला उमेदवारच मिळत नसल्याने त्यांना दुसऱ्या पक्षाचा उमेदवार फोडून आणावा लागला अशी टीकाही त्यांनी केली आहे.
हा खऱ्या शिवसेनेचा मेळावा होता, गटाचा नव्हता. अतिशय उत्साह सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये या ठिकाणी आहे आणि निश्चितच ज्या विधानसभेच्या तयारीसाठी आम्ही हा मेळावा या ठिकाणी घेतला, वैजापूर विधानसभेवर 100% शिवसेनेचा भगवा फडकणार आणि आमचे उमेदवार जे आता सध्याचे आमदार आहेत त्यांनी केलेल्या कामाच्या विश्वासावर आज आपण बघितलं तर वैजापूर मतदारसंघामध्ये जेव्हापासून देश स्वतंत्र झाला तेव्हापासून इतका निधी आला नसेल, 3000 कोटी रुपयाचा निधी या वैजापूर मतदारसंघाच्या विकासावर खर्च करण्यात आलेला आहे. नुसतं विकास नाही तर प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होण्यापासून शेतकऱ्याचे प्रश्न, कष्टकऱ्यांचे प्रश्न, एवढेच नाही तर लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून 68,000 महिलांना वैजापूरमध्ये लाभ देण्यात आलेला आहे आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून बोरनारे सर या ठिकाणी काम करताय. निश्चितच येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विरोधकाचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास हा प्रत्येक कार्यकर्त्याला आहे.
आमदार रमेश बोरनारे यांच्या विरोधात सर्वच बडे नेते हे एकवटले असल्याचं आमदार बोरनारे यांनीच भाषणात सांगितलंय. काय कारण असावं याचं?
कारण त्यांनी सांगितलेलं आहे, परंतु माझं त्या म्हणणं त्याच्यापेक्षा वेगळं आहे की जेव्हा एखाद्या माणसाला तुम्ही हरू शकत नाही तेव्हा अशा पद्धतीने खूप लोकांना एकत्र करण्याची गरज पडते आणि जेव्हा तुमच्या विरोधात मोठी लोकं एकत्र होतात तेव्हा त्याचा अर्थ असा असतो की तुम्ही एकदम योग्य मार्गावर आहात आणि तुम्ही जिंकून येण्याच्या मार्गावर आहात, म्हणून एवढे सगळे मोठे लोक एकत्र येऊन तुम्हाला विरोध करण्याचा प्रयत्न करतात.
या नेत्यांमध्ये
परंतु त्या सगळ्या मोठ्या नेत्यांचा जनतेशी संपर्क नाहीये, त्या जनतेशी बोरनारे सरची नाळ अतिशय घट्ट अशी जुळलेली आहे, त्याच्यामुळे निश्चितच असे किती मोठे लोक एकत्र झाले तर त्याचा कोणताच फरक आमच्या उमेदवाराला या ठिकाणी पडणार नाही.
तुमच्या महायुतीतील जो घटक पक्ष आहे भाजपा, त्यांच्याकडून वैजापूर तालुक्यात जनसंवाद यात्रा सुरू आहे आणि या यात्रेदरम्यान वैजापूर तालुक्यातील विकास कामांवरच टीका होत आहे. काय सांगाल याबाबत?
वैजापूर ज्याला त्याला त्याचा त्याचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, त्यांनी यात्रा काढावं, लोकांशी संवाद साधावा, लोकांशी बोलावं, परंतु विकास कामावर टीका करण्यासारखं मला असं वाटतं की काही नाही आहे. सगळ्यात पहिला मुद्दा आत्ताच त्यांच्यापेक्षा हे तर आमचेच लोक आहे, निश्चितच त्यांच्याशी चर्चा करून जर त्यांच्या मनामध्ये काही गैरसमज असतील तर ते दूर करण्यात येतील, परंतु काम करत असताना एकटे बोरनारे सर असे की त्यांनी आता त्यांच्यावर काही आरोपही विरोधी पक्षाने केला की बोरनारे सरने खिशातून पैसे विकासासाठी टाकले का? निश्चितच बोरनारे सरनी विकासासाठी खिशातून पैसे टाकले नसतील, परंतु विकासाचा पैसा खिशात सुद्धा त्यांनी टाकला नाही. त्याच्यामुळं योग्य विकास या ठिकाणी झालेला आहे आणि त्या विकासाच्याच जीवावर आता जर माझ्या घरासमोर रस्ता झालेला असेल, मला त्या ठिकाणी पाण्याची सुविधा उपलब्ध झालेली असेल, मला शहराच्या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी गेल्यानंतर चांगली आरोग्य सेवा मिळत असेल आणि माझ्यासाठी माझा आमदार 24 तास उपलब्ध असेल, तर मी का म्हणून दुसऱ्याला मतदान करायचं, हा प्रश्न जनतेच्या मनामधून. त्याच्यामुळे निश्चित मागच्या वर्षीपेक्षा, मागच्या निवडणुकीपेक्षाही जास्त लीडने या ठिकाणी रमेश बोरनारे सर निवडून येतील. हा खऱ्या शिवसेनेचा मेळावा होता, गटाचा नव्हता. अतिशय उत्साह सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये या ठिकाणी आहे आणि निश्चितच ज्या विधानसभेच्या तयारीसाठी आम्ही हा मेळावा या ठिकाणी घेतला आहे, वैजापूर विधानसभेवर 100% शिवसेनेचा भगवा फडकणार आणि आमचे उमेदवार जे आता सध्याचे आमदार आहेत त्यांनी केलेल्या कामाच्या विश्वासावर आज आपण बघितलं तर वैजापूर मतदारसंघामध्ये जेव्हापासून देश स्वातंत्र्य झाला तेव्हापासून इतका निधी आला नसेल, 3000 कोटी रुपयाचा निधी या वैजापूर मतदारसंघाच्या विकासावर खर्च करण्यात आलेला आहे. नुसतं विकास नाही तर प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होण्यापासून शेतकऱ्याचे प्रश्न, कष्टकऱ्यांचे प्रश्न, एवढेच नाही तर लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून 68,000 महिलांना वैजापूरमध्ये लाभ देण्यात आलेला आहे आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून बोरनारे सर या ठिकाणी काम करताय. निश्चितच येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विरोधकाचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास हा प्रत्येक कार्यकर्त्याला आहे.
आमदार रमेश बोरनारे यांच्या विरोधात सर्वच बडे नेते हे एकवटले असल्याचं आमदार बोरनारे यांनीच भाषणात सांगितलंय. काय कारण असं याचं?
कारण त्यांनी सांगितलेलं आहे, परंतु माझं त्या म्हणणं त्याच्यापेक्षा वेगळं आहे की जेव्हा एखाद्या माणसाला तुम्ही हरू शकत नाही तेव्हा अशा पद्धतीने खूप लोकांना एकत्र करण्याची गरज पडते. आता त्यांच्यावर काही आरोपही विरोधी पक्षाने केला की बोरनारे सरने खिशातून पैसे विकासासाठी टाकले का? निश्चितच बोरनारे सरनी विकासासाठी खिशातून पैसे टाकले नसतील, परंतु विकासाचा पैसा खिशात सुद्धा त्यांनी टाकला नाही. त्याच्यामुळं योग्य विकास या ठिकाणी झालेला आहे आणि त्या विकासाच्याच जीवावर आता जर माझ्या घरासमोर रस्ता झालेला असेल, मला त्या ठिकाणी पाण्याची सुविधा उपलब्ध झालेली असेल, मला शहराच्या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी गेल्यानंतर चांगली आरोग्य सेवा मिळत असेल आणि माझ्यासाठी माझा आमदार 24 तास उपलब्ध असेल, तर मी का म्हणून दुसऱ्याला मतदान करायचं, हा प्रश्न जनतेच्या मनामधून. त्याच्यामुळे निश्चित मागच्या वर्षीपेक्षा, मागच्या निवडणुकीपेक्षाही जास्त लीडने या ठिकाणी रमेश बोरनारे सर निवडून येतील.
नुकताच डॉ.दिनेश परदेशी यांचा भाजपमधून ठाकरे गटात प्रवेश झाला आहे. या प्रवेशावर बऱ्याच टीका देखील झाल्या आहे. याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, त्यांचा प्रवेश झाला, त्यांनी कुठं जायला पाहिजे होतं हा त्यांचा प्रश्न आहे. पण मुळात उबाठा गटाला या ठिकाणी उमेदवारच मिळत नाही. त्याच्यामुळं अशा पद्धतीने दुसराचा पक्षाचा कार्यकर्ता फोडून आणण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. परंतु त्यांचा मूळ पक्ष आणि मूळ निष्ठावान म्हणून ते या ठिकाणी अपप्रचार करण्याचा प्रयत्न करतात. असे चार पक्ष बदललेल्या माणसाला जर घेऊन तुम्ही निष्ठा जर सिद्ध करायची असेल तर मला असं वाटतं की त्याच्याबद्दल आपण न बोलता जनताच त्याचं उत्तर या ठिकाणी दिल्याशिवाय राहणार नाही.